तर तुम्हाला तर माहितीच होतं, मी गेली होती देवदर्शनाला. तर तिकडून आणलेले प्रसाद ते मला शेजारात मला द्यायचं होतं. तर ते पॅकिंग केलं आणि मग सर्वांना दिलं. तर ही आहे सकाळच्या टिफिनची गडबड. तर मुलांना टिफिन द्यायचं होतं. मी बनवली होती छान अशी बटाट्याची भाजी आणि चपाती आणि गरम पाणी घेतलं प्यायला. तर मुलांची तयारी झालेली होती. पूजा केली मुलांनी आणि लगेच जायला निघाले. छोटा मुलगा गेला आजीसोबत आणि मोठा गेला सायकलवर. हा होता माझा पॉम्पी. तर त्यालासुद्धा खायला दिलं आणि मग मी फ्रेश झाली छान अशी आणि मग चहा घेतलेला आहे मी, ब्लॅक टी. तर इकडे पाहू शकताय मी दळण घेऊन चाललेली आहे दळायला. तर आमच्या गावामध्ये घरघंटीवरती तर दळण घेऊन गेली मी इथे शेजारातच माझ्या. तर कसं वाटलं व्हिडिओ? तर आजचा दिवस असा होता छान. तर मी बनवलं तिकडून आल्यानंतर छान असं सुकं जवला जवला राईस, छान असा भात आणि अंडा. तर माझ्या मिस्टरांना पाहिजे होतं छान सुकं जवला. तर कसा वाटला आजचा दिवस? Bye bye.